नागपूर शहराचे पोलीस आयुक्त माननीय डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल सर यांच्या संकल्पनेतून नागपूरमध्ये ऑपरेशन थंडर ही ड्रग्ज विरोधी जी मोहीम सुरू आहे, त्याच्या निर्देशानुसार नागपूर गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाचचे आमच्या मार्गदर्शनामध्ये ए पी आय कदम आणि N P C Raju, S C Nazir, त्यानंतर इतर अंमलदार यांच्या सोबत आम्ही एरियामध्ये पेट्रोलिंग करत असताना आम्हाला एक माहिती मिळाली की भंडारा नागपूर रोडवर एक संशयित इनोव्हा गाडी, त्याच्यामध्ये काही इसम गांजाची तस्करी करत असतानाची माहिती मिळाल्यानुसार आम्ही त्या ठिकाणी रेड कारवाई केली. रेड कारवाई केल्यानंतर त्याच्यामध्ये आम्हाला काही पाच किलो गांजा, त्यानंतर काही रोख रक्कम, त्याचबरोबर काही मोबाईल हस्तगत केले. त्यांना आम्ही एन डी पी एस कायद्याअंतर्गत योग्य ती कारवाई करून त्यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे पारडी या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. यातील जे चार आरोपी अटक केले त्यांची नावे आहेत फैजान फिरोज अन्सारी, वय सव्वीस वर्षे, राहणार कामठी, जुनी कामठी. त्यानंतर अहमर अहमद खान, वय बत्तीस वर्षे, राहणार शुक्रवारी बाजार, नागपूर शहर. त्यानंतर आहे मोहम्मद शा शाहिद वल्द अनवारुल हक, वय एकोणतीस वर्षे, राहणार जुनी कामठी. फिरदोस खान वल्द नसीम खान, वय चाळीस वर्षे, राहणार जुनी कामठी. अशी चार आरोपींचे नावे असून या आरोपींचा अभिलेख तपासला असता त्यांच्या विरुद्ध यापूर्वी सुद्धा एन डी पी एस अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल असून ते रेकॉर्डेड क्रिमिनल आहेत. त्यांच्याकडून आम्ही पाच किलो गांजा, त्यानंतर इनोव्हा गाडी आणि रोख रक्कम, मोबाईल असा एकूण सहा लाख सत्तेचाळीस हजार आठशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. चारही आरोपींना अटक कारवाई करून पोलीस ठाणे पारडी या या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त doctor Ravindra Kumar Singhal sir, joint C P Shri Reddy sir, additional C P crime Shri Pardeshi sir, D C P detection Shri Maknikar sir, A C P crime Shri Hiware sir यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आमच्या मार्गदर्शनामध्ये आमच्या युनिट क्रमांक पाचचे A P I Kadam, N P C Raju, N S C Nazir, S C Rathod, P C Vishal, त्यानंतर पी सी इतर अंमलदार यांच्या मदतीने आम्ही सदरची कारवाई केलेली आहे.